नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. ह्या लाडूमध्ये गुळाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही. हे लाडू जे डाएट करतात ते सुद्धा खाऊ शकतात. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी काळे मनुके थोडे घेतलेत, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी पिवळे मनुके, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी तूप घेतले. आपल्याला काही सगळं तूप लागणार नाही, यातलं दोनच चम्मच तूप लागणार आहे. एक वाटी खजूर घेतली आहे. खजूरमधले बिया काढून बारीक कट करून घेतले. दोन चम्मच खसखस घेतली आहे आणि एक प्लेट भरून किसलेलं खोबरं घेतलंय. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण खसखस घालून घेऊया. अगदी एक ते दोन मिनिटं भाजून घेऊया खसखस. तुम्ही ह्या लाडूमध्ये पांढरे तीळ सुद्धा घालू शकता. तीळ मात्र भाजून घ्यायचे. खसखस भाजून झालेली आहे. मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. त्याच कढईमध्ये दोन चम्मच तूप घालून घेऊया. आता आपण बदाम घालून घेऊया. बदाम दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. बदाम काजू वेगवेगळे परतायचे. बदाम परतायला वेळ लागतो आणि काजू लवकर परतले जातात. बदाम परतून झालेला आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच तुपामध्ये काजू घालून घेऊया. काजू एक ते दोन मिनिटं परतून घेऊया. काजू परतून झालेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण किसलेलं खोबरं घालून घेऊया. इथे मी गॅस कमी ठेवलाय. एखादच मिनिट खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण बदाम घालून घेऊया. थोडं जाडसरच फिरवून घ्यायचं. इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये खसखस घालून घेतली आहे. त्यामध्येच मिक्सरमधून फिरवलेलं बदाम घालून घेऊया. थोडेसे बदामाचे मोठे तुकडे आहेत ते सुद्धा फिरवून घेऊया. आता आपण काजू मिक्सरला फिरवून घेऊया. काजूसुद्धा मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं. इथे मी बदाम काजू थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवून घेतलेत. आता आपण खोबरंसुद्धा मिक्सरला हलकंसं फिरवून घेतलंय. इथे मी खजूर थोडी थोडी मिक्सरमधून फिरवून घेते. सगळी खजूर मिक्सर जारमध्ये टाकल्यावर व्यवस्थित फिरत नाही, म्हणून थोडी थोडी करून मिक्सरमधून फिरवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. उरलेली खजूर पण अशीच मिक्सरला फिरवून घ्यायची. आता आपण काळे मनुके घालून घेऊया आणि पिवळे मनुके पण घालूया. चमचला खजूरचं मिश्रण लागलेलं आहे ते काढूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. हे मिश्रण दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता छान असं ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळवून घेऊया. इथे मी हातावरती थोडंसं तूप लावून घेतलंय. आता आपण थोडंसं मिश्रण घेऊन लाडू वळवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप देऊ शकता. तुम्ही देखील हे लाडू नक्की बनवा. हे लाडू खायला तर टेस्टी आहेतच आणि हेल्दी पण आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू तयार झालेला आहे. उरलेल्या मिश्रणाच्या अशाच पद्धतीने लाडू वळवून घेऊया. हा लाडू एक जरी सकाळचा खाल्ला तर पूर्ण दिवस एनर्जी राहते. तर तुम्ही देखील नक्की बनवा. मस्त असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ह्यातला एक लाडू फोडून दाखवते. मस्त असा कलर आलेला आहे लाडूला. तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.